उमेदवारी न मिळाल्यानं नाराज नसीम खान यांची नाराजी दूर करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न. त्यांची समजूत काढण्यासाठी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी त्यांना आज बोलावलं पुण्याला. निवडणूक प्रचारासाठी काल रात्री उशिरा अमित शहा कोल्हापुरात दाखल. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अमित शहांचं केलं स्वागत. अमित शहांच्या आज महाराष्ट्रात दोन सभा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार नारायण राणेंच्या प्रचारासाठी अमित शहांची गोगटे जोगळेकर कॉलेजच्या मैदानावर सभा, तर सांगलीतील विटा इथं संजय काका पाटलांच्या प्रचारासाठी सभा. रत्नागिरी शहरात नारायण राणे यांच्यासाठी आज अमित शहा यांची सभा. दुपारी एक वाजता सभेला होणार सुरुवात. रत्नागिरीतल्या गोगटे जोगळेकर कॉलेजच्या मैदानावर सभा. सभेची जय्यत तयारी सुरू. संविधान संपवण्याचा भाजपचा गेम प्लॅन, पण आम्ही ते होऊ देणार नाही. भाजपचा गेम प्लॅन सर्वांना माहिती आहे. ते चारशे नव्हते, तीनशेही नव्हते आणि आता दोनशेच्या पारही जाणार नाहीत, प्रकाश आंबेडकरांचं भाकीत. सोलापुरातील काँग्रेसचा उमेदवार निवडणुकीनंतर परिवारासह भाजपमध्ये जाणार. प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदेंचं नाव न घेता प्रकाश आंबेडकरांचा दावा. प्रणिती शिंदे यांनी प्रतिज्ञापत्रात काही प्रॉपर्टी आणि गुन्हे दाखवले नाहीत. निवडणूक आयोगानं त्यावर निर्णय घ्यायला हवा होता, प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. नाना पटोलेंचे भाजपबरोबर असलेले संबंध उघड झालेत हे माहीत झाल्यानंतर काँग्रेसनं योग्य तो निर्णय घ्यावा, प्रकाश आंबेडकरांचा नाना पटोलेंवर निशाणा. काँग्रेस जर तयार असेल तर येणारी विधानसभा एकत्र लढू. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काँग्रेसला सँडविच व्हायचं नसेल तर ते आमची ऑफर स्वीकारतील, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार. अर्ज भरण्याआधी रॅली काढणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रॅलीत सहभागी होणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.